खूप मोठं अलिशान घर अगदी स्वस्त दरात मिळत आहे हे ऐकलं आणि मी धावत तिथे गेलो, कारण माझं इस्टेट एजन्सीचं काम होतं. तिथे जाऊन पाहिलं तर एक 70 वर्षांची म्हातारी घराच्या आत बसलेली होती. तिचं घर दाखवताना ती सांगू लागली की तिच्या नवऱ्याने मुलाला शिकवण्यासाठी खूप मेहनत घेतली. एके दिवशी त्याच्या अंगावर भिंत कोसळली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. त्यांचा मुलगा असिस्टंट कमिशनर आहे, परंतु तो आता मला विचारत नाही. मी हे घर विकून वृद्धाश्रमात जाईन. हे ऐकून मला खूपच वाईट वाटलं. मी दुसऱ्याच दिवशी असिस्टंट कमिशनरच्या ऑफिसमध्ये पोहोचलो. हे पाहून मी टेन्शनमध्ये खुर्चीवर डोकं पकडून बसलो होतो, कारण की तिथे तर मागच्या काही दिवसांपासून कोणतीच पार्टी हातात आली नव्हती, ना एखादा चांगला व्यवहार झाला होता. हळूहळू माझा बँक बॅलन्स संपत चालला होता. दुसरीकडे माझ्या बायकोची डिलिव्हरीची वेळ जवळ येत होती. समजत नव्हतं की जर कामाची हीच परिस्थिती राहिली तर पुढे आमचं कसं काय भागणार. आज देखील मी सकाळपासूनच ऑफिस उघडून बसलो होतो, परंतु सगळीकडे शांतता होती. काही वेळ निघून गेला तेव्हा माझ्या बायकोचा फोन आला. ती बोलू लागली, विनय, येताना माझी औषधं आठवणीत घेऊन या, माझी तब्येत काही ठीक नाही. हे ऐकून मी टेन्शनमध्ये आलो आणि म्हणालो, स्मिता, जर तब्येत जास्तच खराब असेल तर तुझ्या माहेरी जा. त्यावर ती म्हणाली की नको, तुम्ही फक्त माझी औषधं आठवणीत घेऊन या. आणि तिने फोन कट केला. मी देवाकडे पाहिलं आणि प्रार्थना करू लागलो, मला काहीतरी रस्ता दाखव, कारण की आता मला याचा विचार करून खूपच टेन्शन येत होतं की मी माझ्या होणाऱ्या मुलासाठी काही करू शकेन की नाही. चांगला चालणारा माझा व्यवसाय अचानकच बसला होता. मी देवाकडे प्रार्थना करून शांत बसलो होतो. इतक्यात माझ्या मोबाईलची रिंग वाजली. माझा मित्र अविनाशचा फोन होता. मी लगेचच फोन कानाला लावला. तेव्हा तो बोलू लागला, अरे यार विनय, शांतीनगर परिसरात एक खूप मोठं घर आहे. ऐकलं आहे की ते खूपच स्वस्त दरात विकत आहेत. मी तर सांगतोय की तू ते विकत घे. डबल ट्रिपल किमतीत ते घर विकलं गेलं तर तुला खूप नफा मिळेल. शांतीनगर परिसर खूपच प्रसिद्ध आणि हायफाय होता. तिथे कोणतंही घर स्वस्त दरात मिळू शकत नव्हतं, परंतु अविनाश बोलत होता म्हणजे नक्कीच स्वस्त दरात मिळणार होतं. मी विचार केला, जाऊन पाहतो. साधारणपणे घर स्वस्त दरात तेव्हाच विकलं जातं जेव्हा जमिनीचा किंवा काही संपत्तीचा प्रॉब्लेम असतो किंवा घरातले कागदपत्र व्यवस्थित नसतात. हाच विचार करून मी माझ्या खुर्चीतून उठलो. पहिल्यांदा सर्व काही ठीक आहे का हे पाहीन आणि मगच निर्णय घेईन असं मनाशी ठरवलं, कारण काही दिवसांपूर्वीच मी अशाच एका प्रॉपर्टीमध्ये पैसे टाकले होते ज्यावर दोन भावांचं भांडण चालू होतं आणि त्यांच्यामुळे माझं खूप नुकसान झालं होतं. ऑफिस बंद करून शांतीनगर परिसरात जायला निघालो. जवळपास एक तासानंतर मी अविनाशने सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचलो आणि घराच्या बाहेर उभा राहून हैराण होऊन पाहत होतो. ते खरंच खूप सुंदर आलिशान घर होतं. पूर्वीच्या जमान्यातलं एक मोठं घर होतं आणि त्याच्यावर घर विकायचं आहे अशी पाटी देखील लावलेली होती. अविनाश बोलू लागला, मला आत्ताच याबद्दल समजलं. तेव्हा मी विचार केला की का नाही तुला याबद्दल सांगावं. अविनाश माझा खूप चांगला आणि जुना मित्र होता.
तो नेहमीच व्यवसायामध्ये माझी मदत करायचा. त्याला माझ्या परिस्थितीबद्दल देखील चांगलंच ठाऊक होतं. त्यामुळेच त्याने मला फोन केला. मी दरवाजा ठोठावला तेव्हा एका वयस्कर स्त्रीने दरवाजा उघडला आणि जेव्हा आम्ही सांगितलं की आम्ही एक घर पाहण्यासाठी आलो आहोत, तेव्हा ती आनंदाने आम्हाला आत घेऊन गेली. अविनाश देखील माझ्यासोबत होता. ती म्हणाली, या मुलांनो, सगळं घर अगदी उघडं आहे. तुम्हाला जिथे जे काही पाहायचं आहे ते पाहून घ्या. पुढे ती बाई बोलू लागली की माझ्या अंगात इतकी ताकद नाही की मी तुम्हाला एक एक कोपरा दाखवू शकेन. बस माझी फक्त एवढीच इच्छा आहे की लवकरात लवकर हे घर विकलं जावं. ती म्हातारी बाई काठीचा आधार घेत खूप मुश्किलीने हळूहळू चालत अंगणात असलेल्या पलंगावर बसली. घरामध्ये खूपच धूळ साचलेली होती. अंदाज आला होता की कित्येक दिवसांपासून घराची साफसफाई झाली नव्हती. सगळीकडे जळमटं होती आणि अवस्था खूपच वाईट होती. जास्त सामान देखील नव्हतं. अंगणामध्ये एक पेरूचं झाड देखील होतं, ज्यातून सुकलेली पानं पडून सगळं अंगण पानांनी व्यापलं होतं. मी अविनाशसोबत पूर्ण घर पाहिलं. घराला अगदीच नवीन पद्धतीने दुरुस्तीची गरज होती, परंतु जागा खूप चांगली होती. प्राईम लोकेशन होतं. जर कमी किमतीत ही जागा मिळाली असती तर मला खूपच फायदा झाला असता. फक्त एक गोष्ट मला टेन्शनमध्ये टाकत होती, ती म्हणजे जर घराच्या बाहेर घर विकायचं आहे ही पाटी लावलेली होती तर आजपर्यंत हे घर कोणी विकत का घेतलं नव्हतं? कारण अशा मोक्याच्या जागेवरचं घर तर अगदी सहजच विकलं जातं. हाच विचार करून मी त्या म्हाताऱ्या आईजवळ जाऊन बसलो. मी विचारलं, आई, घराची कागदपत्र तुमच्याजवळ आहेत का? ती 70 वर्षांची म्हातारी सुरुवातीला अगदी निरखून माझं बोलणं समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. मग मला अंदाज आला की तिला ऐकायला थोडा प्रॉब्लेम आहे. मग मी मोठ्या स्वरात सांगितलं, आई, घराची कागदपत्र कुठे आहेत? यावेळी तिला माझं बोलणं व्यवस्थित समजलं. तिने मान हलवली आणि काठी टेकत आतल्या एका खोलीत गेली. काही वेळानंतर एक फाईल घेऊन बाहेर आली आणि बोलू लागली, हे बघ बेटा, ही घराची कागदपत्र आहेत. मी कागदपत्र चेक केली आणि मग आईला विचारलं, आई, मला हे सांगा की याआधी घर पाहायला कोणी आलं होतं का? त्यावर ती बाई हसू लागली आणि बोलू लागली, बेटा, रोजच कोणी ना कोणी घर पाहायला येतं, परंतु व्यवहार फिक्स होत नाही. हे ऐकून मी थोडा हैराण झालो. मी अविनाशकडे पाहिलं तेव्हा त्याने सांगितलं होतं की खूपच स्वस्त दरात हे घर मिळत आहे, मग हा व्यवहार का ठरत नव्हता? मी त्या बाईला विचारलं, तुम्ही काय किंमत ठरवली आहे? तेव्हा त्या बाईने जमिनीकडे पाहिलं आणि बोलू लागली, बेटा, या घराची किंमत तर फक्त 10 लाख रुपये लावली आहे, परंतु सोबतच एक अट आहे. जो कोणी ती अट पूर्ण करेल त्यालाच मी हे घर विकेन. त्या म्हातारीचं बोलणं ऐकून मला जरा धक्का बसला. मी म्हणालो, अशी कोणती अट आहे? कारण 10 लाख रुपये ही खूपच कमी किंमत आहे. त्या किमतीत तर कोणीही हे घर आरामात घेऊ शकतं, परंतु ती अट नक्कीच एक कठीण अट असावी. त्यामुळेच आजपर्यंत हा व्यवहार झाला नव्हता.
ती बाई डोळ्यात अश्रू आणून माझ्याकडे पाहत बोलू लागली, 10 लाखांसोबत मला माझ्या मुलासोबत एक भेट घडवून द्यावी अशी अट आहे. मी एकदा शेवटचं माझ्या मुलाला भेटू इच्छिते. मग मी हे घर विकून वृद्धाश्रमात निघून जाईन. मला फक्त माझ्या मुलाचा चेहरा पाहायचा आहे. त्यामुळेच या घराची किंमत 10 लाख रुपये आहे आणि जो कोणी माझी मुलासोबत भेट घडवून आणेल त्यालाच मी हे घर देईन. असं बोलून त्या वृद्ध बाईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग ती गेटच्या दिशेने नजर टेकवून बसली, जणू काय कुठेतरी हरवून गेली आहे. तिचं विचित्र बोलणं ऐकून मी जरा हैराण झालो आणि विचारलं, आई, तुमचा मुलगा कोण आहे? तो कुठे आहे आणि तो तुम्हाला भेटायला का येत नाही? त्या म्हातारीने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, नाही बेटा, जर तो मला भेटायला इथे आला असता तर मी इथे एकटी का असते? त्या वृद्धबाईच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या आणि डोळ्यातील अश्रू पाहून माझं मन तुटलं. मी सर्व काही विसरून गेलो होतो, माझ्या बायकोची तब्येत आणि या घराचा व्यवहार. मी फक्त त्या बाईच्या डोळ्यातील दुःख पाहत होतो. लवकरच मी देखील बाप होणार होतो आणि मी असा विचार करत होतो की या वृद्ध बाईच्या मुलाने तिच्यासोबत काय केलं आहे. माझा मुलगा देखील माझ्यासोबत हे असंच काहीसं करेल का? खूप वेळ शांततेत निघून गेला. मग ती वृद्ध बाई घराची कागदपत्र घेऊन घराच्या आत गेली आणि जेव्हा परत आली तेव्हा तिच्या हातामध्ये एक जुना अल्बम होता. तो अल्बम उघडून तिने माझ्यासमोर ठेवला. डोळ्यांवर तुटलेला चष्मा लावला, ज्याची काच पूर्णपणे जुनी होती. तिच्या चेहऱ्यावर एक मंद हसू आलं. पहिला फोटो पाहताना तिच्या डोळ्यातून दोन अश्रू गालांपर्यंत आले. तिने पदराने ते अश्रू पुसले. मग त्या फोटोवर हात ठेवून बोलू लागली, हा माझा एकुलता एक मुलगा आदित्य आहे. तो एका छोट्या मुलाचा फोटो होता. तिच्या मांडीवर बसलेला एक गोल मटोल मुलगा, कपाळावर काजळाचा टीका, डोळ्यांमध्ये चमक. त्याच्या डोळ्यांची चमक पाहून त्या बाईच्या डोळ्यात देखील चमक आली होती. आदित्य माझा मुलगा. त्या बाईने अगदी लगेचच तो अल्बम उचलून तिच्या ओठांवर लावला होता. मग थरथरत्या हाताने तो अल्बम माझ्याकडे देत बोलू लागली, बघ, माझा मुलगा किती गोंडस होता. खूप प्रार्थना आणि नवस केल्यानंतर तो जन्माला आला होता. आदित्य जन्माला आल्यानंतर त्याच्या वडिलांनी पूर्ण परिसरात मिठाई वाटली होती. खूपच आनंद साजरा केला होता. मी शहरातल्या सर्वात मोठ्या दवाखान्यात ॲडमिट झाले होते, कारण त्याच्या वडिलांची इच्छा होती की त्यांच्या मुलाचं आयुष्य अगदीच आरोग्यपूर्ण असावं. आम्ही अजिबातच श्रीमंत माणसं नव्हतो, परंतु त्याच्या वडिलांनी एक एक पैसा जमा करून दवाखान्याचं बिल भरलं होतं. परिसरामध्ये आनंद साजरा केला गेला होता आणि माझी प्रत्येक इच्छा त्या दिवशी पूर्ण केली गेली. मी त्या दिवशी खूप चांगलं जेवण जेवले होते. तसं तर आमच्या घरामध्ये सुकी भाकरीच असायची, परंतु त्या दिवशी आदित्यच्या बाबांनी सांगितलं होतं, हे बघ राणी, आज तर मी तुझ्या आवडीचं जेवण मागवेल. माहीत आहे बेटा, आम्ही बाहेरून जेवण मागवून तो जेवलो होतो. अगदी इज्जतीने हॉटेलमधून जेवण मागवलेलं होतं. हॉटेलचं नाव ऐकून त्या बाईच्या डोळ्यांमध्ये एक अशी चमक आली होती, जणू काय तिच्यासाठी हॉटेल हा शब्द खूप मोठा होता.
ती बोलू लागली, त्यावेळेला तर हा परिसर अगदीच गरीब होता. इथे जास्त गजबज नव्हती, अजिबातच महागडं परिसर नव्हतं. उलट इथे तर दूरदूरपर्यंत अशीच तुटलेली घरं होती. आदित्यच्या वडिलांनी देखील खूप कमी किमतीत हे घर विकत घेतलं होतं. आदित्य आल्यानंतर आमच्या घरामध्ये एक रौनक आली. आदित्यच्या बाबांनी दोन दोन नोकऱ्या करायला सुरुवात केली. पूर्ण दिवस ते विटा उचलायचं काम करायचे आणि रात्री एका हॉटेलमध्ये भांडी घासायचे. तिथलं शिल्लक राहिलेलं जेवण ते पिशवीत टाकून माझ्यासाठी घेऊन यायचे. बोलायचे, तू जर चांगलं जेवण जेवलीस तरच मुलाला व्यवस्थित दूध पाजू शकशील. माझी इच्छा आहे की माझा आदित्य अगदी धष्टपुष्ट उंच असावा. हे सांगून त्या बाईने त्या अल्बमचं एक पान उलटलं. दुसरीकडे एक फोटो होता. तो कोणीतरी 10 वर्षांचा अगदीच उंच धष्टपुष्ट मुलगा होता. तो आदित्यच होता. त्या बाईने त्या फोटोवरून हात फिरवला आणि बोलू लागली, हा फोटो आदित्यच्या 10व्या वाढदिवसाचा आहे. 10 वर्षांचा झाला तेव्हा सायकल पाहिजे म्हणून रडू लागला. इतका गोंधळ घातला होता की अंगणातच लोळू लागला. इतकंच काय, संध्याकाळचा सूर्य मावळत आला. आदित्यचे बाबा घरी आले तेव्हा मी खूपच रागात होते. मी सांगितलं, आदित्य सायकलसाठी खूप रडत आहे. मला वाटलं होतं की हे ऐकून त्याचे बाबा त्याला दोन कानाखाली लगावतील, गप्प करतील आणि सांगतील की ही गोष्ट आपल्या ऐपतीच्या बाहेरची आहे. परंतु मी हैराण झाले की आधी त्याच्या बाबांनी त्याला कडेवर घेतलं आणि त्याच्या गालावर पापा घेतला आणि बोलू लागले, बेटा, आता तर रात्र झाली आहे. उद्या सकाळी उठताच तू माझ्यासोबत चल. शहरातल्या मोठ्या दुकानातून मी तुला एक महागडी सायकल घेऊन देईन. हे ऐकून आदित्य आनंदाने नाचू लागला होता आणि मी आश्चर्याने आदित्यच्या बाबांकडे पाहत होते. मग मी विचारलं, आदित्यचे बाबा, हे सायकलचे पैसे कुठून येतील? घरातला घरखर्चच खूप मुश्किलीने भागतो आहे. आदित्यच्या बाबांनी माझ्याकडे पाहिलं आणि बोलू लागले, एकुलता एक मुलगा आहे माझा, त्याच्यासाठी तर मी माझा जीव देखील देऊ शकतो. मला माहीत नव्हतं की ते कशा प्रकारे पैसे जमा करणार होते, परंतु त्या रात्री ते घरातून बाहेर निघून कुठेतरी गेले. मग जेव्हा परत आले तेव्हा खूपच थकलेले दिसत होते. येऊन अंथरुणावर पडले. माझ्या हातामध्ये पैसे ठेवले आणि बोलू लागले, हे पैसे आदित्यच्या सायकलसाठी आहेत. ते पैसे पाहून मी हैराण झाले. विचारू लागले, कुठे गेला होतात? हॉटेलला देखील गेला नाहीत. कुठे गेला होतात मग? आदित्यच्या बाबांनी एक नजर माझ्यावर टाकली आणि बोलू लागले, राणी, मुलाच्या आनंदासाठी गेलो होतो. तुला तर माहीत आहे की आपल्यासारख्या गरीब लोकांकडे विकण्यासाठी देखील काही नाही, त्यामुळे मी माझं रक्त विकून आलो आहे. हे ऐकून त्या दिवशी माझा जीव निघून गेला. मी आदित्यच्या बाबांचा हात पकडला आणि सांगितलं, असं का करताय? आधीच तुम्ही व्यवस्थित जेवत नाही, आता तर तुम्ही रक्त देखील विकू लागलात. मुलाच्या इच्छा अशा पूर्ण करणार आहात? आदित्यचे बाबा हसू लागले आणि बोलू लागले, बघ तू, आदित्य इतका मोठा अधिकारी होईल की पूर्ण जग पाहिल आणि तू आणि मी अगदी अभिमानाने छाती फुलवून सांगू की हा आमचा मुलगा आहे आदित्य.
आदित्यच्या बाबांची तर त्या दिवशीच आनंदाने छाती फुलली होती. हे ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. असं बोलून त्या बाईने पुन्हा एकदा तिच्या पदराने तिचे अश्रू पुसले. ती भूतकाळाच्या काही जुन्या आठवणींमध्ये अशा प्रकारे अडकली होती की तिच्यासोबत मी आणि अविनाश देखील अडकून गेलो. मग हळूच तिने दुसरं पान उलटलं आणि अजून एक फोटो दाखवला. तिथे एक 15 वर्षांचा मुलगा होता. ती बोलू लागली, हा आदित्य जेव्हा 10वीला आला तेव्हा त्याचे बाबा खूपच खुश झाले होते की माझा मुलगा बोर्डाची परीक्षा देणार. आदित्यच्या बाबांना विश्वास होता की आमचा मुलगा बोर्डामध्ये टॉप करेल. बस यामुळेच आदित्यच्या बाबांनी आधीपासूनच एक महागडं घड्याळ विकत घेतलं होतं आणि निकाल लागण्याची देखील वाट पाहिली नाही. उलट परीक्षा सुरू होण्याआधीच गिफ्ट म्हणून ते घड्याळ त्याला दिलं होतं. हे सांगून तिने त्या फोटोमध्ये असलेल्या हातात घातलेल्या घड्याळाकडे इशारा केला. मी अल्बम उचलून जवळून पाहिलं. खरंच ते त्या जमान्यातलं सर्वात महागडं घड्याळ होतं. ती वृद्धबाई हळूच हसली आणि बोलू लागली, भांडी घासण्यासोबतच आता त्याचे बाबा हॉटेलची साफसफाई देखील करत होते. घरामध्ये ते फक्त 2-3 तासांसाठीच असायचे. बाकी पूर्ण वेळ एकतर ते मोलमजुरी करायचे किंवा हॉटेलची साफसफाई करायचे, लोकांची भांडी धुवायचे. आणि हे सांगताना त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता की आमचा आदित्य एक दिवस मोठा अधिकारी होईल. मग आदित्यने आमचं नाव उंच केलं. बोर्डामध्ये खरंच तो चांगल्या मार्काने पास झाला. असं समजा की त्याने पूर्ण जिल्ह्यामध्ये टॉप केलं होतं. पूर्ण परिसर आमच्या घरी आलं. सर्वजण आमचं अभिनंदन करत होते आणि आदित्यच्या बाबांना असं वाटत होतं जणू काय ते प्रधानमंत्री झाले आहेत. असं धष्टपुष्ट शरीर, सफेद शेरवानी घालून अगदीच अभिमानाने फिरत होते. ती शेरवानी त्यांनी आमच्या लग्नात घातली होती आणि मग पुन्हा कधीच घातली नव्हती, जेणेकरून एखाद्या खास प्रसंगी घालता येईल. ती शेरवानी त्यांनी आदित्यच्या निकालाच्या दिवशी घातली होती. मला समजलं होतं की त्यांचा आनंद किती मोठा आहे. मग आदित्य 10वी देखील पास झाला आणि कॉलेजमध्ये आला. कॉलेजमध्ये गेल्यावर फीची जबाबदारी वाढली. तेव्हा आदित्यच्या बाबांनी अजूनच मेहनत करायला सुरुवात केली. मग एके दिवशी त्यांच्याजवळ फी देण्यासाठी पैसे नव्हते. पुढच्या शिक्षणासाठी खूप जास्त फी भरायची होती. त्यांना आदित्यला खूप चांगली डिग्री द्यायची होती. ती बाई माझ्याकडे पाहत बोलू लागली, बेटा मला तर हे सर्व माहीत नाही, परंतु आदित्यचे बाबा बोलायचे की खूप मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये खूप सारा पैसा भरावा लागतो. त्या दिवशी ते खूपच टेन्शनमध्ये होते. हातात काहीच पैसा नव्हता आणि आदित्य एका पायावर उभा राहून सांगत होता की आज शेवटची तारीख आहे. मग आदित्यचे बाबा कुठेतरी निघून गेले आणि सांगितलं की ते 2-3 दिवसानंतर येतील. 2 दिवसानंतर देखील ते परत आले नाहीत. तेव्हा मला खूप भीती वाटू लागली. आदित्यला सांगितलं की बाबांबद्दल काहीतरी माहिती काढ. आदित्य ठेकेदाराजवळ गेला आणि विचारलं तेव्हा समजलं की आदित्यचे बाबा दवाखान्यात आहेत. हे ऐकून तर माझा जीवच निघून गेला. आदित्यचा हात पकडून मी दवाखान्यात धावत पळत पोहोचले. तेव्हा आदित्यच्या बाबांना मी एका पांढऱ्या अंथरुणावर पाहिलं. असं वाटत होतं जणू काय कोणीतरी त्यांच्या चेहऱ्यावरून सगळं रक्तच काढून घेतलं आहे. मी त्यांच्याजवळ गेले तेव्हा ते हसून बोलू लागले, फीचा बंदोबस्त झाला आहे. त्यांनी एक लिफाफा माझ्याकडे दिला. मी विचारलं, तुम्हाला काय झालं? चेहरा हळदीप्रमाणे पिवळा का झाला आहे? तुम्ही दवाखान्यात ॲडमिट आहात आणि आम्हाला खबर देखील नाही.
आदित्यचे बाबा हसत बोलू लागले, मुलाच्या यशासाठी मी माझी किडनी विकली आहे. एकाला किडनीची गरज होती, ते लोक खूप श्रीमंत होते. बस मी विचार केला की माझ्या आदित्यच्या फीचा बंदोबस्त होईल. हे ऐकताच माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. मी आदित्यच्या बाबांचा हात पकडला आणि बोलू लागले, हे तुम्ही काय केलं? कॉलेजची फी तर आपण दुसऱ्या पद्धतीने देखील भरू शकलो असतो, घर विकलं असतं. आदित्यचे बाबा बोलू लागले, नाही, घर तर मी तुझ्या नावावर केलं आहे. कधीही घर विकू नकोस, तुझ्या डोक्यावर त्याचा नेहमी छप्पर राहील. आदित्यचे बाबा मला ठाम सांगून गेले होते की हे घर कधीही विकण्याबद्दल बोलू नकोस. माझी इच्छा आहे की आदित्यप्रमाणे त्याची मुलं देखील आपल्या अंगणात खेळून मोठी व्हावीत. आपल्या परसात त्याच्या मुलांनी तशीच मस्ती करावी जशी मस्ती आदित्य करत होता. त्यांचं बोलणं ऐकून माझ्या चेहऱ्यावर देखील एक उदास हसू आलं होतं. आदित्यचे बाबा खूप मोठी स्वप्न पाहत होते. मग आमच्या मुलाने परीक्षा द्यायला सुरुवात केली, परंतु त्याचा निकाल लागण्याआधीच एके दिवशी मोलमजुरी करताना आदित्यच्या बाबांवर भिंत कोसळली आणि ते अचानक या जगातून निघून गेले. मुलाला मोठा अधिकारी झालेलं बघण्याचं स्वप्न स्वप्नच राहिलं होतं आणि मग मी त्यांच्याच मार्गावर चालू लागले. आदित्यसाठी मी मेहनत करायला सुरुवात केली. त्यांच्या जागेवर हॉटेलची साफसफाई आणि भांडी घासण्याचं काम मला मिळालं. कधीकधी हॉटेलमधून शिल्लक राहिलेलं जेवण मिळायचं तेव्हा मी घरी घेऊन जायची. त्या दिवशी आम्ही काहीतरी चांगलं खायचो, नाहीतर आम्ही कित्येक दिवस आज फक्त असंच पोट भरायचो. मग आदित्य शिकून मोठा झाला. तो चांगल्या नंबराने परीक्षा पास झाला होता. मला वाटलं की आता माझं आयुष्य बदलून जाईल. आदित्यचे बाबा तर राहिले नव्हते, परंतु मी आदित्यसोबत जीवनाचा आनंद पाहू इच्छित होते. मला माहीत होतं की आता माझे कष्ट संपले आहेत. त्रास सहन केल्यानंतर, दुःखाचे दिवस सहन केल्यानंतर सुखाचे दिवस माझ्यासमोर होते. मग एके दिवशी माझा मुलगा घरी परत आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचे भाव खूपच विचित्र होते. तो बोलू लागला, आई, माझं एका मुलीवर प्रेम आहे, परंतु ती खूपच श्रीमंत घरातली आहे. खूप सुशिक्षित लोक आहेत. मी देखील तिला खोटं सांगितलं आहे. मी देखील सुशिक्षित आणि श्रीमंत घरातला आहे. माझ्या पगारातून मी माझं चांगलं मोठं घर घेतलं आहे, परंतु मी ऐश्वर्याला तुझ्याबद्दल सांगू शकत नाही. काय सांगणार? ही माझी आई एका हॉटेलमध्ये साफसफाईचं काम करते. मी तिला हे सांगू शकत नाही. त्यामुळेच मी तिला सांगितलं आहे की माझे आई-वडील दोघेही या जगात नाहीत. मी तिच्यासोबत लग्न करेन आणि मग तिला माझ्या फ्लॅटवरच ठेवेन, इथे आणणार नाही. हे ऐकताच त्या दिवशी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या मुलाने तर मला जिवंतपणेच मारून टाकलं होतं. स्वतःची इज्जत आणि त्याचं खोटं खरं दाखवण्यासाठी त्याने सख्या जिवंत आईला मृत घोषित केलं होतं. मी फक्त आश्चर्याने आणि अविश्वासाने माझ्या मुलाकडे पाहत होते. त्याने हलकेच माझा हात पकडला आणि बोलू लागला, आई, मला माफ कर, परंतु मी ऐश्वर्याला तुझ्याबद्दल काहीही सांगू इच्छित नाही. मी माझ्या मनाच्या वेदना आतच दाबून ठेवल्या आणि हसून मुलाला सांगितलं की ठीक आहे, जा, तू तुझं नवीन आयुष्य सुरू कर, परंतु या म्हाताऱ्या आईला विचारत राहा, भेटत राहा. त्याने होकारार्थी मान हलवली आणि त्या दिवशी तो त्याचं काही महत्त्वाचं सामान घेऊन या घरातून निघून गेला. मग मला 2 महिन्यानंतर येऊन त्याने सांगितलं, की त्याने लग्न केलं आहे आणि तो त्याच्या घरामध्ये संसारात खूप खुश आहे. त्याची बायको खूपच सुशिक्षित आणि श्रीमंत बाई आहे. माझा मुलगा अगदी चकचकत्या गाडीमध्ये माझ्यासमोर आला होता. तेव्हा मी त्याला पाहून हैराणच राहिले. अगदी सरकारी बाबू झाला होता. मग मला समजलं की तो असिस्टंट कमिशनर झाला आहे. माझ्या आनंदाला काहीच पारावार राहिला नाही. मी जे एकटेपणाला अक्षरशः कंटाळले होते, मुलाच्या यशाबद्दल ऐकून पुन्हा एकदा माझ्या मनात आनंदाची लहर उठली होती. मग तो कित्येक महिन्यानंतर यायचा आणि छोटीशी भेट करून छोट्याशा भेटीचा आनंद देऊन निघून जायचा. अशा प्रकारेच माझे दिवस निघून गेले. मागच्या 2 वर्षांपासून तो एकदाही आला नाही. मी त्याला भेटण्याचा प्रत्येक प्रयत्न करून पाहिला, त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु शोधू शकले नाही. आता मी या घरातल्या भिंतींना वैतागले आहे. आदित्यच्या बाबांच्या आठवणी मला खूपच त्रास देतात. मला हे घर विकायचं आहे, परंतु माझी शेवटची इच्छा आहे की मी एकदा माझ्या मुलाला भेटून त्याला सांगू शकेन की आता मी त्याला इथे भेटणार नाही. मी एखाद्या वृद्धाश्रमात जाईन आणि म्हाताऱ्या वृद्ध लोकांसोबत राहीन, तेव्हा माझं मन देखील रमेल. परंतु मी आदित्यला सांगितल्याशिवाय कसं जाऊ? त्यामुळे फक्त कोणीतरी माझ्या आदित्यसोबत भेट घडवून द्यावी, मग मी हे घर त्यालाच देईन. असं बोलून त्या म्हाताऱ्या बाईने तो अल्बम बंद केला आणि सोबतच माझं हृदय धडधडणं विसरून गेलं. मी अगदीच अविश्वासाने त्या बाईकडे पाहत होतो. तिने आयुष्याची कितीतरी वर्ष स्वतःच्या मुलासाठी बर्बाद केली होती आणि तिचा मुलगा या जगाच्या चमकधमकीत हरवून गेला होता. मी त्या बाईचा हात पकडला आणि सांगितलं, आई, तुमच्या मुलाला मी तुमच्याकडे घेऊन येईन. ती बोलू लागली, मग ठीक आहे बेटा, मग हे घर देखील मी तुझ्याच हवाली करीन. मी नकारार्थी मान हलवली आणि सांगितलं, मी हे सगळं हे घर घेण्यासाठी करत नाही. मला फक्त एका आईच्या चेहऱ्यावर हसू आणायचं आहे. माझं बोलणं ऐकून ती रडू लागली. मी तिला मिठी मारली. ती माझ्या आईच्या वयाची होती. मी तिला वचन दिलं की मी आदित्यला नक्की शोधून आणेन. मग मी तिच्या मुलाच्या शोधात निघालो. जो फोटो मला मिळाला होता आणि जी काही माहिती तिने मला सांगितली होती त्या आधारावर मी तिच्या मुलाला शोधू लागलो. मग असिस्टंट कमिशनरच्या ऑफिसबाहेर पोहोचलो. तिथे जाऊन मी सांगितलं, मला आदित्यला भेटायचं आहे. तेव्हा खूप मुश्किलीने मला परमिशन मिळाली आणि जेव्हा मी त्या ऑफिसमध्ये दाखल झालो तेव्हा मी खुर्चीवर त्याच मुलाला बसलेलं पाहिलं ज्याचा फोटो मी अल्बममध्ये पाहिला होता. आणि आता तर तो एक तरुण हट्टाकट्टा माणूस झाला होता. चेहऱ्यावर एक रुबाब, डोळ्यांवर चष्मा. मी अगदीच हळूवारपणे त्याला विचारलं, तू समाधान भाऊंचा मुलगा आहेस ना? तेव्हा तो अगदीच घाबरून गेला. तुम्ही कोण आहात? मी त्याला सांगितलं की तुमची एक आई आहे, ती तुम्हाला भेटू शकते का? परंतु त्याने सरळ सरळ नकार दिला आणि बोलू लागला, मी कोणालाही ओळखत नाही आणि नाही मी कोणाला भेटू शकतो, तुम्ही इथून जाऊ शकता. त्याच्या त्या बोलण्यावर मला विश्वासच बसत नव्हता की कोणी इतक्या कठोर काळजाचा कसा असू शकतो की स्वतःच्या आईला भेटण्यासाठी देखील नकार देईल. मी त्याला सर्व काही अगदी सविस्तरपणे सांगितलं की त्याची आई घर विकू इच्छिते, तिला वृद्धाश्रमात जायचं आहे.
परंतु तिला तुम्हाला शेवटचं भेटायचं आहे. परंतु तो ऐकला नाही आणि मी त्याच्या ऑफिसमधून बाहेर निघालो. मला समजलं होतं की त्या मुलाचं मन दगडाचं झालं आहे. मी पुन्हा परत त्या म्हाताऱ्या बाईजवळ गेलो. या गोष्टीला 2 दिवस झाले होते. मला पाहून ती अगदी आशेने माझ्या माझ्या मागे पाहू लागली की कदाचित मी तिचा मुलगा घेऊन आलो आहे. मी तिचा हात पकडला आणि सांगितलं, तुमच्या मुलाचं एका अपघातामध्ये निधन झालं आहे आणि आता तो कधीही येऊ शकत नाही. हे ऐकून ती म्हातारी बाई ढसाढसा रडू लागली. मी तिला माझा खांदा दिला, तिचं दुःख हलकं करू दिलं आणि मग मी तिला सांगितलं, मी तुम्हाला माझ्यासोबत ठेवू इच्छितो. हे ऐकून ती हैराण झाली. मी म्हणालो, आई, माझी देखील आई गेली आहे. माझी बायको गरोदर आहे. मला देखील कुणाची तरी गरज आहे. तुम्ही माझी आई व्हा. मग मी तिला माझ्यासोबत माझ्या घरी घेऊन आलो. मी ते घर विकलं नव्हतं, कारण की ते घर आदित्यच्या बाबांच्या प्रेमाचं निशाण होतं. जेव्हा कधी आईला तिच्या घराची आठवण यायची तेव्हा मी तिला तिच्या घरी घेऊन जायचो. ते तिचं घर होतं, जे घर मी फसवून किंवा बेईमानीने माझं करू शकत नव्हतो. त्यांनी माझ्या घरामध्ये आईची जागा घेतली. ती माझ्या घरी काय आली, माझ्या आयुष्यात अगदी आनंद आला. व्यवसाय पुन्हा एकदा प्रगती करू लागला. माझ्या घरामध्ये मुलीचा जन्म झाला आणि सर्व काही ठीक झालं. माझ्या बायकोने आईला खूपच प्राधान्य दिलं. ती आमच्यासाठी खूप खास होती. तिच्या येण्यानेच आमचं आयुष्य बदलून गेलं होतं. आज आई माझ्यासोबत आहे. सर्वांना हेच वाटतं की ती माझी आई आहे, परंतु ती त्या कमनशिबी माणसाची आई आहे. कदाचित त्याला त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत देखील या चुकीची जाणीव होणार नाही, परंतु एक ना एक दिवस देवालाही हिशोब द्यावाच लागेल की त्याने एका चांगल्या बाईला, आईला किती त्रास दिला आहे. पैसा, संपत्ती खरंच इतके महत्त्वाचे आहेत का की माणूस स्वतःच्या आईलाच विसरून जाईल? मी आईच्या डोळ्यातील अश्रू थांबवण्यासाठी खोटं सांगितलं होतं की तिचा मुलगा मेला आहे. ही गोष्ट आईला आज देखील माहीत नाही, परंतु आता तिच्या मनाला शांतता लागली आहे की तिचा मुलगा देवाजवळ आहे. जर मी हे खोटं सांगितलं नसतं तर कदाचित ती पूर्ण आयुष्य अशीच तडफडत राहिली असती. माहीत नाही मी योग्य केलं की अयोग्य, त्याचा निर्णय तर मी करू शकत नाही. परंतु जर तुम्ही देखील अशी चूक करत असाल तर ती चूक कधीच करू नका, कारण जगात सगळं काही परत मिळू शकतं, परंतु स्वतःची आई परत कधीच मिळू शकत नाही. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.